सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
कर्जत येथील भिवपुरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बिल्डरनं बांधकाम सुरू केले आहे. मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य अशा इमारती उभ्या केलेल्या आहेत. जाहिरातबाजीवर अनेक नागरिकांची फसवणूक करण्याचं काम येथील बिल्डर करताना दिसून येत आहेत. स्वप्नातलं घर रेल्वे स्टेशनच्या जवळजवळ हाकेच्या अंतरावर असणारी घरं अशा प्रकारची जाहिरातबाजी रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात बिल्डर लॉबी करताना दिसून येत आहे. श्रीम पॅलेस हा प्रकल्प रेल्वे स्टेशनच्या बाजूला उभा राहतोय. साधारणपणे रेल्वे प्रशासनानं परवानगी देणं आवश्यक असताना मात्र रेल्वे प्रशासनाची परवानगी इथं घेताना दिसून येत नाहीये. त्यामुळे रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच हे बांधकाम करण्याचं काम बिल्डरनं सुरू केलंय. त्यामुळे बांधकाम करत असताना रेरा रजिस्ट्रेशन सुद्धा नाहीये. अशा अनेक तक्रारी या बांधकामाविषयी नागरिकांनी केलेल्या दिसून येत आहेत. रेल्वे प्रशासनाच्या नियमानुसार तीस मीटरपेक्षा अंतर सोडून बांधकाम करायचा नियम आहे, मात्र तो नियम सुद्धा धाब्यावर बसवलेला आहे. बिल्डिंग प्लॅन कलेक्टर पास सुद्धा केलेला नाहीये. अनधिकृत उत्खनन केलेलं त्याचे दंड भरले नाही, तरीही त्या उत्खनन केलेल्या खड्ड्यामध्ये बांधकाम करून ते खड्डे पुन्हा भरायला घेतले. जागेवर पडलेला ग्रीट, दोन नंबरची खडी यांसाठी लागणारी रॉयल्टीची चौकशी करणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत, तहसील कार्यालय याची कोणत्याच प्रकारची परवानगी नाही आणि दहा मजली प्रोजेक्टसाठी लागणारी फायर ब्रिगेडची परवानगीही नाही. रेल्वे प्रशासनाच्या नियमानुसार तीस मीटरच्या आत अंतर असलेल्या जमिनी विकसित करण्यासाठी रेल्वेची परवानगी घ्यावी लागते, ती सुद्धा नाहीये. बिल्डरला विचारलं असता फाईल एन एसाठी दिलेली आहे, प्लॅन पासिंगसाठी दिलाय, रेल्वेची एनओसी लवकरच येईल अशी उत्तरं दिली जातात. पण हे सगळं येण्याआधीच काम सुरू करणं आणि फ्लॅट विक्री करणं हे योग्य आहे का? अशा प्रकारे बेकायदेशीर बांधकाम करण्याचं काम बिल्डर लॉबीनं सुरू केलंय. अनधिकृत उत्खननाचा पंचनामा करण्यासाठी तलाठी आणि मंडळ अधिकारी येऊन गेले, दंड लावून गेले, पण आज सहा महिने झाले तरी दंड वसूल करू शकले नाही. यावर आम्ही बिल्डरशी बोलण्याचा प्रयत्न केला असता बिल्डरकडून मात्र कुठलाही प्रतिसाद दिला गेला नाहीये. हेच जर एखाद्या स्थानिक शेतकऱ्यानं केलं असतं तर ताबडतोब कारवाई केली असती. त्यामुळे महसूल विभाग यावर काय कारवाई करणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.